नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर याआधी आपण शेवलाडूचा व्हिडिओ बघितला होता. तर मराठवाड्यातील शिदोरी स्पेशल शेवलाडूची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तर त्याच शेवलाडूचे आपल्याला गुळातील पाकातील लाडू बनवायचे आहे. तर हे पाकातील लाडू अगदी खुसखुशीत, खायला चविष्ट आणि अगदी पौष्टिक असे लाडू आहेत. तर गूळ हा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतो आणि हे विशेष म्हणजे गव्हाच्या पिठातले बनवलेले शेवलाडू आहेत. तर हे शेवलाडू पाकातील लाडू कसे बनवायचे आहे तर आज आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर हा शेवलाडू मी कसे बनवले ते तुम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओमधून बघून घ्या. तर चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
तर त्यासाठी इथे मी शेवलाडू घेतलेले आहेत. तर एक बाऊल भरून शेवलाडू घेतलेले आहे आणि त्यासोबतच इथे मी गुळाची भेली घेतलेली आहे. तर गूळ हा गावरानी असायला हवा आणि गोड. तर गूळ इथे मी किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम केल्यानंतर एक चम्मच आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि साजूक तूप आपल्याला छान असं वितळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे किसलेला एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ किसल्यामुळे वितळायला लवकर वितळतो आणि फास्ट आपली रेसिपी होते. तसाच फोडून जर घातला तर लवकर वितळत नाही, पण किसून घातल्याच्या नंतर मंडळी लवकरच वितळतो आणि झटपट आपली इथे रेसिपी बनवून तयार होते. तर तुम्ही बघू शकता छान असं आपल्याला इथे गूळ वितळून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाची चाचणी वगैरे करायची नाही, एक तारी किंवा दोन तारी असं नाही, गूळ वितळेपर्यंतच आपल्याला असं हे सतत असं ढवळत राहायचं आहे कढईमध्ये. तर तुम्ही बघू शकता असं छान असं गूळ आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे कढईमध्ये आणि परत परत करत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जसा आहे की आपल्याला इथं गूळ वितळलेला दिसत आहे. तर याच पद्धतीचा गूळ वितळेपर्यंतच आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता फार असा जास्त असा कडकही करायचा नाही. जर तुम्ही गूळ जास्त कडक केलात तर जे शेवलाडू खूप असे कडक बनतात आणि कडक बनले तर ते दाताने तुटत नाहीत आणि चावतसुद्धा नाहीत. तर अगदी कुरकुरीत आणि परफेक्ट होण्यासाठी आपलं हे प्रमाण फार व्यवस्थित आहे. तर आता आपले इथं छान झालेलं आहे. गूळ असा छान वितळला की आता यामध्ये आपण शेवलाडू टाकून घेऊ आणि हे शेवलाडू छान असे परत परत करून घेऊ. सर्व शेवलाडूला आपला इथं गुळाचा पाक लागला पाहिजे, म्हणजे ते अगदी छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे चवीला खूप छान लागतात, भारी लागतात, अगदी टेस्टी लागतात, खायला खूपच मस्त लागतात.
तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे थोडंसं हात लावून असं छान असं एकजीव वरचे खाली आणि खालचे वर असे परत परत करून घ्यायचे आहे. म्हणजे ते सगळ्याच लाडूला आपला गूळ लागला पाहिजे तरच ते छान लागतात. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व लाडूला आपला इथे गूळ लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा व तसेच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. केलं असेल तर ठीक, नसेल केले तर लगेच सबस्क्राईबच्या बटनाला क्लिक करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. तर तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स झालेलं आहे आणि गूळसुद्धा छान असा आपला व्यवस्थित लागलेला आहे, खूपच भारी दिसत आहेत. तर हे मराठवाड्यामध्ये शिदोरीचे लाडू म्हणून ओळखले जातात. तर तुम्ही या लाडूला काय म्हणता, या रेसिपीला तुमच्या भागामध्ये काय म्हणतात तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर ह्याला काही भागात सेव लाडू किंवा वळीव लाडू म्हटल्या जाते. आणखीन याला काही नाव असेल तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका. तर इथे आपल्याला ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्याच्या नंतर आपल्याला इथे गरम गरम शेव लाडू टाकून घ्यायचे आहे. तर तुमच्या भागामध्ये या शेव लाडूला आणखीन काही नाव असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा. तर काही भागात त्याला वळीव लाडू किंवा शेव लाडू म्हणतात. तर तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. बघा, खूप छान लागतात खायला, खूप मस्त लागतात. तर आता आपल्याला हे एक एक असं सुटसुटीत करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आणि आपल्याला एक 15 ते 20 मिनटं फॅनच्या हवेखाली सुकवत घालायचे आहे. तर ते सुकवल्यामुळे छान असे कुडकुडीत होतात, कुरकुरीत होतात आणि कडक क्रिस्पी होतात, टेस्टी होतात, खायला खूप भारी लागतात. बघा, 15-20 मिनिटाच्या नंतर सुकल्याच्या नंतर छान असे झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे कुरकुरीत झालेले आहे. तर तुम्हाला आवाजही आलेलाच असेल.
तर हे गुळाच्या पाकातील शेव लाडू एक महिनाभर टिकतात, एवढे कुडकुडीत कुरकुरीत खमंग व टेस्टी लागतात. ज्यांना कोणाला खमंग असं आणि कुरकुरीत असा आवाज येण्याचा पदार्थ खावासा वाटते तर त्यावेळेस नक्कीच हा पदार्थ बनवा. खूप टेस्टी लागतो, खायला खूप भारी लागतो. नक्कीच माझ्या पद्धतीने मराठवाडा स्पेशल हे लाडू बनवून बघा. हे लाडू मला सुद्धा खूप आवडतात, खूप भारी लागतात. एक वेळेस जर तुम्ही बनवले तर नेहमीच बनवाल. आणि विशेष म्हणजे हे लाडू तुम्हाला प्रवासात सुद्धा कामी येतात, खायला खूप छान लागतात आणि एक महिनाभर टिकतात. तर नक्कीच बनवा. तुम्हाला माझी ही पाकातील शेवलाडूची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असाच मला सपोर्ट द्या. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. तुम्ही माझा पाकातला शेव लाडूचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका व तसेच चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन तेही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते ना तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते आणि सर्वात आधी हा व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केलेला व्हिडिओ पाहायला मिळतो. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये.